दुभाजक ओलांडताना कंटेनरचे ऍसिड टँकरला धडक, अपघातात झाला चालकाचा जागीच मृत्यू.
सोलापूर हैदराबाद महामार्गावर हैदराबादहून सोलापूरच्या दिशेने येणाऱ्या भरधाव वेगातील कंटेनरनं दुभाजक तोडून समोरून हैदराबादकडे जाणाऱ्या टँकरला जोराची धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की दोन्ही गाड्या रस्त्यात पूर्ण आडव्या झाल्या. यामुळे टँकरमधील नायट्रिक ऍसिड बाहेर पडून नागरिकांना श्वास घेण्यास त्रास होऊ लागला. दरम्यान या अपघातात अंदाजे 30 वर्षाच्या चालकाचा मृत्यू झाला. दुसरा संतोष पाल, वय वर्ष 40, राहणार पश्चिम बंगाल, हा जखमी असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. ही घटना मंगळवारी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास घडली.
आमच्या मुळेगाव तांड्याच्या समोर अंबिका हॉटेलजवळ एक कंटेनर पलटी पडलं होतं. ते कंटेनरच्या पाठीमागं लगेच दुसरं ते टँकर येऊन त्याला धडकलं आणि त्याच्या पाठीमागं अजून तिसऱ्या टँकरवर धडकलं. मग ते कंटेनरचा ड्रायव्हर ते सापडलं नाही आम्हाला. मग आम्ही दोन टँकरचे ड्रायव्हरना घेऊन आलो. त्याच्यामध्ये एक टँकरचा ड्रायव्हर सिरियस आहे आणि एक टँकरचा ड्रायव्हर बोलायला लागला आहे, पण त्याला भरपूर जखमा झालेला आहे त्याला. मग ते इथं आम्ही दवाखान्यात ॲडमिट करून आम्ही सगळं कागदपत्रे कायद्याने करून आता परत चाललो आहोत.
हे कुठं झाला अपघात हे?
मुळेगाव तांडा फोर्ड शोरूमच्या बाजूला अंबिका हॉटेलच्या समोर.
दरम्यान या घटनेची माहिती कळताच तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस गणेश लोखंडे हे घटनास्थळी दाखल झाले. यावेळी टँकरमधील ऍसिडमुळे नागरिकांचे डोळे जळजळ होत होते, श्वास घेण्यास त्रास होत होता. त्यामुळे तात्काळ पोलिसांनी अग्निशमन यंत्रणेला याची माहिती दिली. दरम्यान पोलिसांनी जखमी झालेल्या दोन्ही चालकांना बाहेर काढून उपचारासाठी शासकीय हॉस्पिटलमध्ये पाठवलं. दरम्यान यातील एका चालकाचा मृत्यू झाला आहे, तर दुसरा चालक गंभीर जखमी झाला आहे. या अपघाताची माहिती कळताच तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक Rahul Deshpande, API Manoj Abhang Kadam, ASI Attar, हवालदार गणेश लोखंडे, महेश कटक धोंड, आसिफ शेख आदी पथक घटनास्थळी दाखल झालं. शिवाय अग्निशामक दल, आपत्ती व्यवस्थापक दल, हायवे ट्रॅफिक अधिकारी, कर्मचारी आदी विभागाचे कर्मचारी तात्काळ उपस्थित होऊन त्यांनी मदत केली.